वन टू वनचे आवाहन आदिवासी संघटनांनी जिंकले, भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी हारले. पत्रकार परिषदेला आदिवासी संघटना आले, आमदार चंद्रकांत रघुवंशी पळाले. शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या जमिनी तसेच महार वतन इनामी सरकार, गायचरण, राम मंदिराची जमिनी बेकायदेशीर अवैधरित्या बोगस पद्धतीने व्हाईटनर लावून हडप केल्या आहेत. त्या जमिनींची सखोल चौकशी करून चंद्रकांत रघुवंशी यांचे विधान परिषद सदस्यत्व रद्द करा, अशी मागणी आदिवासी संघटनांनी जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे केली. त्यानंतर सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी शहादा येथे शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय उद्घाटन कार्यक्रमात आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासी संघटना ह्या तीन पाट आहेत असं वादग्रस्त वक्तव्य केले होते. त्याच सभेला आदिवासी संघटनांनी वन टू वन आ जाना, मैं बैठने को तैयार हूँ, मी पत्रकार परिषदेत जमिनीचे पुरावे दाखवायला तयार आहे असे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासी संघटनांना आवाहन केले होते. ते आवाहन स्वीकारून दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी संघटनांनी शासकीय विश्रामगृह शहादा येथे पत्रकार परिषदेत आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी यावे असे जाहीर आवाहन केले होते. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी जमिनीच्या नोंदवहीत व्हाईटनर लावून नंदुरबार जिल्ह्यातील दुधाळे येथील जमीन बेकायदेशीर हडप केल्याचा एक पुरावा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. त्यामुळे चंद्रकांत रघुवंशी यांनी बेकायदेशीर हडप केलेल्या जमिनींची पोल आधीच खुलली. त्यामुळे शहादा येथील पत्रकार परिषदेत चंद्रकांत रघुवंशी आलेच नाही. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी लबाडी करून आदिवासींच्या जमिनी व इतर जमिनी हडप केल्या आहेत. त्यामुळे ते पत्रकारांपासून लपत आहेत. त्यांनी जमिनींची चोरी केली आहे. आदिवासी लोकांना लुबाडले आहे. जनतेला फसवले आहे. त्यांनी बोगस पद्धतीने आदिवासींच्या जमिनी हडप केल्या आहेत, हे आज सिद्ध झाले आहेत. त्यांच्यात दम राहिला असता तर आज आदिवासी संघटनांसमोर व पत्रकारांसमोर आले असते. चंद्रकांत रघुवंशी हे आदिवासी संघटनांना घाबरले म्हणून आजच्या पत्रकार परिषदेत आले नाही. तरी जोपर्यंत आमच्या आदिवासींच्या जमिनी चंद्रकांत रघुवंशींकडून परत मिळत नाही तोपर्यंत आमचा हा लढा सुरूच राहील. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी चले जाओ, आदिवासींचा जमीन लुटेरा चंद्रकांत रघुवंशी चले जाओ, पत्रकार परिषदेपासून पळ काढणारा चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद अशा जोरदार घोषणा आदिवासी संघटना पद-, पदाधिकाऱ्यांनी दिल्या. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, कार्यकर्ता सुनील पवार, भारतीय स्वाभिमान संघाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुकाध्यक्ष अजय वळवी, सामाजिक कार्यकर्ता योगेश गावित, बिरसा फायटर्स तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा, मालदाचे अशोक पावरा, प्रभुदत्त नगरचे अरुण पावरा, भारत आदिवासी संविधान सेनेचे अशोक ठाकरे, गणेश पवार, वसंत चौधरी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आज तेरा जून तेरा जूनला आजच्या दिवशी आम्ही आदिवासी संघटनेच्या मार्फत या शहादा येथे माननीय आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासींना जाहीर सभेमध्ये तीनपाट असा शब्दाचा उल्लेख करून आदिवासी समाजाचा या ठिकाणी त्यांनी अपमान केला होता आणि त्याच सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की या आदिवासी तीनपाट या संघटनेने यांनी जिथं सांगावं त्या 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 ठिकाणी मी यायला तयार आहे. त्यांचं आव्हान आदिवासी संघटनेने स्वीकारलं होतं आणि तेरा तारखेला आमच्या समोर तुम्ही वन टू वन यायचं आहे, त्यांचं वन टू वनचं आव्हान आम्ही स्वीकारून आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि या ठिकाणी भैया साहेबांचा आम्ही या ठिकाणी वाट पाहत थांबलो, परंतु ते या ठिकाणी आले नाही. याच्यावरनं त्यांनी जो आम्हाला सांगितलेलं होतं वन टू वन भेटायचं, कुठे गेलं तुमचं वन टू वन भेटायचं जो दिलेलं तुम्ही आश्वासन आहे, त्या आश्वासनाची पूर्तता का केली नाही? कारण तुम्हाला भीती वाटते आहे की आदिवासी संघटना आम्हाला जे विचारणार आहे त्याचं उत्तर तुमच्याकडे नाही आहे. कारण या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे हे अतिक्रमण खोटं नाही, हे खरं आहे. आम्ही जे बोंबलतो आहेत याच्यामध्ये सत्यता आहे, तुमच्या मनाला देखील पटत आहे. कारण ही जी गोष्ट आहे, वस्तुस्थिती आहे, हीच तुम्हाला तुमच्या भीतीचं कारण असू शकते. या गोष्टीचा आम्हाला ठाम विश्वास झालेला आहे आणि आमचा तर विश्वास शंभर टक्के आहे. परंतु आता नंदुरबारची जनता देखील तुमच्या ह्या वक्तव्याबद्दल आणि ह्या विचारसरणीबद्दल आता लोकसुद्धा विचार करायला लागले. हा आमचा राजा एवढा स्वच्छ प्रतिमेचा होता, कधीपासून डागाडला. आता ह्या गोष्टीचा उजागरा नंदुरबार जिल्ह्यातील सर्व तमाम जनतेला तुमच्याबद्दल आता माहिती झालेली आहे. तुम्ही आज पत्रकार परिषदेमध्ये येऊन आमच्या आदिवासी संघटनेचं ज्याचा तुम्ही तीनपाट म्हणून उल्लेख केला त्यांचं समाधान करणार होते, काय झालं? तुम्ही आता पुढच्या टायमाला अजून आम्हाला नवीन आव्हान देणार का? आम्ही सगळ्या गोष्टी समर्थपणे तुम्हाला उत्तर देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. धन्यवाद.
भूमाफिया, आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य यांनी नंदुरबार जिल्ह्यातील आमच्या आदिवासी बांधवांच्या जमिनी, त्याचप्रमाणे गायरान सरकारी जमिनी, राम मंदिराच्या जमिनी, इनामी जमिनी, महारवतनेच्या जमिनी बेकायदेशीर अवैधरित्या काही ठिकाणी व्हाईटनर लावून हडप केले आहेत, असा आरोप आम्ही आदिवासी संघटनांनी केला होता. आणि त्याला उत्तर या भूमाफियाने शहादा येथील एका कार्यक्रमामध्ये अशा पद्धतीने दिलं होतं की आदिवासी संघटना हे माझ्यावरती बिनबुडाचे आरोप करत आहेत. आणि त्यांनी असंही म्हटलं होतं की या आदिवासी संघटनांनी माझ्यासमोर वन टू वन यावं, मी जमिनीचे सर्व पुरावे त्यांच्यासमोर सादर करीन, असं त्यांनी आम्हाला चॅलेंज केलं होतं. या भूमाफियाचं आम्ही आदिवासी संघटनांनी चॅलेंज स्वीकारलं आणि आज दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी त्याला या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर चॅलेंज करून आव्हान दिलं की तुम्ही जे जे कागदपत्र आहेत ते घेऊन या, आम्ही तुम्हाला जबाब द्यायला सक्षम आहोत. परंतु हा भूमाफिया चोर ज्याने आदिवासींच्या जमिनी लुटलेला आहे, हा या भूमाफियाने आमच्या या पत्रकार परिषदेपासून पळ काढला. आम्हाला तो घाबरला, कारण की त्यांनी खोट्या पद्धतीने ह्या जमिनी हडप केलेल्या आहे, हे आज सिद्ध होत आहे. नाहीतर तो जर खरा असता, खरा आमदार असता, त्याने जर खऱ्या पद्धतीने जर जमिनी हडप केल्या नस असत्या तर तो आज आमच्यासमोर आला असता. परंतु हा चंद्रकांत रघुवंशी लबाड आहे, यांनी खोट्या पद्धतीने जमिनी हडप केलेल्या आहे, म्हणून तो आज पत्रकारांसमोर यायला घाबरला आहे, हे इथं दिसून आलं. जोपर्यंत आमच्या आदिवासींच्या जमिनी आम्हाला परत मिळत नाही तोपर्यंत या चंद्रकांत रघुवंशी विरोधात अशाच पद्धतीने आमचा तीव्र लढा सुरूच राहील. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत रघुवंशी चले जाओ,
चले जाओ,
चले जाओ.
पत्रकार परिषदेमध्ये न येणारा भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.